शेगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग चार ब मध्ये काँग्रेस पुरस्कृत महेश काळे यांची उमेदवारी चर्चेत. शेगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग चार ब मधून काळे गुरुजी यांचे नाते महेश हरी काळे यांनी उमेदवारी दाखल केली असून ते काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. काँग्रेसचा अधिकृत एबी फॉर्म तांत्रिक कारणामुळे चुकल्याने त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरावा लागला. मात्र ते काँग्रेसच्या पाठिंब्याने लढत असून त्यांची निशाणी बॅट आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्या नावाची जोरदार चर्चा असून प्रभागात त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे बोलले जात आहे. मतदाराशी सातत्याने संवाद साधत असताना त्यांनी प्रभागातील विकासाच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यावर आपले विचार माध्यमांसमोर मांडले. महेश काळे यांनी सांगितले की प्रभागातील मूलभूत सुविधांचे उन्नतीकरण, रस्ते, दिवे, स्वच्छता व्यवस्थेचे सुदृढीकरण, तरुणांसाठी उपयुक्त उपक्रम आणि नागरिक समस्यांवर तत्पर प्रतिसाद देणे यावर त्यांचे विशेष लक्ष असेल. लोकाभिमुख आणि पारदर्शक कामकाजाच्या माध्यमातून प्रभा प्रभागांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचा त्यांचा मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग चार ब मधील ही उमेदवारी चर्चेत असून स्थानिक राजकारणात या मुकाबल्यामुळे उत्सुकतेने पाहिले जात आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार, मी महेश हरी काळे, काळे गुरुजी यांचा नातू, काँग्रेस पुरस्कृत उमेदवार असून प्रभाग चार ब मध्ये उभा आहे. माझे चिन्ह बॅट असून मला बॅट चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.